महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सरन्यायाधीश गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्या राकेश किशोर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, आरपीआयची मागणी. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश BR Gavai यांच्यावर हल्ला करणारा वकील राकेश किशोर तिवारी याला तात्काळ अटक करून त्याच्यावर देशद्रोही खटला दाखल करून कठोर कार्यवाही करण्यात यावी, या मागणीसाठी आरपीआय एच्या वतीने परंडा येथे आंदोलन करून निवेदन देण्यात आले. यावेळी संजय कुमार बनसोडे यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी राकेश किशोरवर कडक कारवाई करण्याबाबत घोषणा देण्यात आल्या. याबाबत सविस्तर वृत्त असे की देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश BR Gavai यांच्यावर वकील राकेश किशोर तिवारी याने हल्ल्याचा प्रयत्न केला. ही घटना अत्यंत संतापजनक आणि लाजिरवाणी आहे. हा प्रकार केवळ एका व्यक्तीवरचा नाही, तर भारतीय न्यायव्यवस्थेवर थेट हल्ला आहे. या घृणास्पद कृत्याचा RPI एच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला हजारो वर्षांच्या मनुवादी वर्णवर्चस्ववादी व्यवस्थेतून मुक्त केले, परंतु आजही काही विषमतावादी प्रवृत्ती समाजात जिवंत आहेत. आज जेव्हा एक दलित सरन्यायाधीश देशाच्या सर्वोच्च सर्वोच्च न्यायासनावर विराजमान आहेत, तेव्हा त्या मनुवादी विचारांना ते सहन होत नाही. त्यांच्या डोळ्यांतला हा संताप दलितांच्या प्रती असहिष्णुतेचा पुरावा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तींविरुद्ध अशा घटनेमुळे न्यायपालिकेच्या सुरक्षिततेवर मोठा प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. सरकारने या लोकशाही विरोधी, जातीयवादी, मनुवादी विचारांच्या राकेश किशोर याच्यावर तात्काळ कठोरात कठोर कारवाई करावी. सदरील आरोपीवर कार्यवाही न झाल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा आरपीआयचे प्रदेश सचिव संजय कुमार बनसोडे यांनी दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
ते सुप्रीम कोर्टाचे जज आदरणीय डॉक्टर भूषण गवई साहेब, जे की या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत भारतीय संविधानाच्या माध्यमातून बौद्ध समाजाचे, दलित समाजाचे सुप्रीम कोर्टाचे जज, जे संसदसुद्धा त्या जजच्या समोर झुकते, जे लोकशाहीचे जे पंतप्रधान, गृहमंत्री, जे राष्ट्रपती असतील ते सुद्धा त्या संसदेसमोर बाबासाहेबांच्या घटनेसमोर झुकत आहेत. अशा सुप्रीम कोर्टाच्या जजला एक मनुवादी माथेफिरू वकील किशोर, काय नाव त्याचं? राकेश किशोर नावाच्या माथेफिरू मनुवादी वकिलाने सुप्रीम कोर्टाच्या जजवर एक बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. तर हा सुप्रीम कोर्टाच्या जजवरती बूट फेकला नसून त्यांनी या भारतीय लोकशाहीवर बूट फेकलेला आहे आणि या देशाचा त्यांनी पूर्णपणे अपमान केलेला आहे. तर अशा लोकांना देशामध्ये राहायचा कुठल्या पद्धतीचा अधिकार नाही, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही परंडा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या ठिकाणी परंडा तालुक्यातील सर्व रिपब्लिकन बहुजन जनता आज तहसीलदार साहेब यांना आम्ही न्याय मागत आहोत. त्या वकिलाला लवकरात लवकर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याचं भारतीय नागरिकत्व त्याचं रद्द करण्यात यावं आणि त्याला फाशीची सजा देण्यात यावी, अशा आशयाचं आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन करतोय. तर तहसीलदार साहेबांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर ह्याचा फॉलोअप घ्यावा. शासन दरबारी मंत्रालयात पाठवून गृह मंत्रालयाचा अहवाल मागून की त्यांना सांगावा की बाबा पूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारत देशात पेटून उठलेला आहे. त्या दलित समाजाच्या जजवर जर एवढा मोठा जर अन्याय अत्याचार जर होत असेल तर सर्वसामान्य आमच्या खेड्यापाड्यातल्या माता भगिनीचा काय, यांना सुरक्षा कोण देणार आहे? कारण जजची जर कदर करत नाही तर सर्वसामान्य जनतेचं काय? म्हणून अशा मातेपेरू सहित नावावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याचं भारतीय नागरिकत्व त्याचं रद्द करावं आणि त्याला फाशीची सजा देण्यात यावी, अशी या ठिकाणी आम्ही विनंती करत आहोत. म्हणून तहसीलदार साहेबांनी आम्ही निवेदन देतो, त्यांनी त्याचा स्वीकार करावा आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला दोन शब्द चांगल्या पद्धतीने सांगावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.